चालेल. हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर सुख म्हणजे नक्की काय असतं, मालिकेत जे काय टास्क ट्विस्ट सुरू आहेत, खरं तर टास्क सुद्धा सुरू आहेत. खरं तर काय ड्रामा घडलाय, काय नित्या बिचारी इतकी दमली आहे ती सांगून सांगून की अधिराज ऐक आता तरी की आपलं काहीतरी नातं आहे, पण अधिराज काय ऐकायला तयार नाहीये. पण आता लग्न होतंय फायनली, काय ना काय करून लग्न होतंय, कसं होतंय, काय होतंय माहिती नाही, ते बघायला मिळेल नक्कीच. पण असे नॉर्मल वेशात बसलेत, काय नक्की कसं होणार आहे लग्न, काय सांगायला आवडेल?
नॉर्मल कुठे? तुम्ही नित्याला रोज वन पीस मध्ये बघता, आज ती साडीत आहे.
हो, हा, ते एक आहे.
<laughs>
<laughs>
पण येस, आज आम्ही अ, तयार झालो आहोत. अ, लग्न आहे नित्या आणि अधिराजचं. पण आता हे कसं काय झालं बुवा, तर अ, तो खूप अ, मोठा ट्विस्ट आहे आणि बऱ्याच गोष्टी घडणार आहेत. आणि अ, लग्न होतंय नाही होते, जर झालं तर त्यानंतर काय होणार आहे, हे सगळेच खूप ट्विस्ट आहेत. तर अ, मजा येणार आहे आम्हाला, करायला मजा येते, त्यामुळे प्रेक्षकांना बघायला नक्कीच मजा येणार आहे.
नक्कीच. आणि प्रेक्षक असे वाट बघतात की अधिराजला कधी कळणार आहे आणि कधी सगळं समजणार आहे, कधी एकत्र येणार आहेत. अधिराजवर चिडलेत जवळपास प्रेक्षक. <laughs> काय सांगायला आवडेल?
नाही, बरोबर आहे. अ, प्रेक्षकांचं म्हणणं हेच असेल की अधिराजला कधी सगळं आठवणार, पण अ, अधिराजला पुनर्जन्म आठवण्यासाठी अजून एक पुनर्जन्म घ्यायला पाहिजे, <laughs> तर सिरियलमध्ये मजा आहे. <laughs> एवढ्या इझिली आणि एवढ्या लगेच सगळं आठवलं तर मग मजा कुठे आहे मग, है ना? सो पण अ, प्रेक्षकां अ, प्रेक्षक ज्या क्षणाची वाट बघत होते अ, इतक्या महिन्यांपासून, तो क्षण आता आलेला आहे. अ, नित्या आणि अधिराजचं लग्न होतं आहे आज आणि ते कसं होतं आहे, कुठल्या परिस्थितीत होतं आहे आणि अ, सामूहिक विवाह सोहळा आम्ही इथे दाखवतोय आणि त्या सोहळ्यामध्ये त्यांचं लग्न होतं आहे. तर ते असं का, अ, अश-, अशा कुठल्या सिच्युएशनमधून ते आले आहेत किंवा काय होणार आहे, तर हे सगळं महा एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे. आणि पहिल्यांदाच आमच्या मालिकेचा दोन तासांचा महा एपिसोड आहे, जो आजवर कधीच हे झालं नाही आहे. सो आणि स्टार प्रवाहावर सुद्धा हे खूप रेअर आहे की दोन तासांचा महा एपिसोड, आणि दोन तास म्हटलं की एक सिनेमाच झाला दोन तासांचा. सो आमचा एपिसोडसुद्धा हा सिनेमासारखाच आम्ही शूट केला आहे. आणि फक्त लग्न नाही आहे यात, लग्नाच्या आधीचा खूप छान बिल्डअप आहे. आम्ही, अ, कुठे अडकणार आहोत, कुठे काय काय गोष्टींचा सामना करत मग इथे पोहोचणार आहोत आणि मग फायनली लग्न. तर खूप इंटरेस्टिंग आहेत या सगळ्या गोष्टी आणि त्या एपिसोडमध्ये बघायला खूप मजा येणार प्रेक्षकांना.
नक्कीच, कारण जे आता इथे तामझाम बघतोय तो काय म्हणजे अं, जसा ह्यांचा होता लग आधीच्या लग्नांचा तामझाम तसा तितकासा नाहीये. आधीचे किती लग्न झाले? तीन, चार, पाच?
माझी पाच,
मी सात वेळा लग्नाच्या मंडपात उभा राहिलेलो आहे, म्हणजे ही सातवी वेळ आहे माझी, लकी नंबर सेवन.
हो,
<laughs> सो सहावी आहे.
माझी सहावी.
एक एक कमी आहे, एक्सपिरियन्स कमी आहे.
हा हा, कारण की, अ, दोन कदाचित. माझं एकदा मानसी सोबत पण लग्न लागणार होतं आणि रुही बरोबर पण, मग पाच असतील, पाच, हा पाचवा आणि सातवा, सात आणि पाच <laughs> बारा.
मग पाच, मग हे पाच.
बारा लग्न एका मालिकेत.
आणि मी अ, प- मालिकेच्या सुरुवातीला बोललेलो की अ, मला या मालिकेत दहा लग्न करायचे आहेत, तर कुठे ना कुठे ते माझं स्वप्न पूर्ण होतंय.
होतात. होते, होते.
म्हणजे आता हे सातवी वेळ आहे माझी लग्नात उभं राहायची, पण you never know, पुढे अजून तीन लग्न पण होऊ शकतात. बट जोक्स अपार्ट, खूप मजा येते आणि अ, जरी मी सातव्यांदा उभा राहत असलो तरी असं वाटतंय की मी पहिल्यांदाच उभा आहे. <laughs> म्हणजे माझी एक्साइटमेंट तेवढीच आहे अजूनही. अ, पण खरंच अ, आज अकराशे एपिसोड झाले आहेत, चार वर्ष झाली आहेत अ, मालिकेला, तरीसुद्धा आमची एक्साइटमेंट किंवा आमची मेहनत कुठेही कमी नाही आहे. आम्ही आणि आमची संपूर्ण टीम, चॅनलची टीम असो किंवा प्रोडक्शनची टीम असो, आम्ही सगळेच अ, त्याच उत्साहाने आणि त्याच जोशाने अ, काम करतोय आणि या अकराशेचे आम्हाला बावीसशे एपिसोड करायचे आहेत, तर त्यासाठी मेहनत चालू आहे. आणि thanks to म्हणजे मायबाप रसिक प्रेक्षकांमुळे हे सगळं शक्य झालं आहे की अ, त्यांनी इतकं प्रेम दिलं आहे आम्हाला इतकी वर्ष आणि अजूनही देत आहेत. दिवसेंदिवस ते प्रेम अजून वाढतं आहे आणि बऱ्याच कमेंट्स अशा येतात की नित्या आणि अधिराज आम्हाला खूप आवडत आहेत अ, जयदीप गौरीपेक्षा. सो हे या मालिकेचं सक्सेस आहे, कलाकार म्हणून आमचं सक्सेस आहे. So we are very happy and I feel blessed की मी या मालिकेचा एक भाग आहे.
नक्कीच, कारण आता खरंच बघायला गेलं ना, ते एक मध्येच ट्विस्ट जेव्हा आलेला तेव्हा माल प्रेक्षकांना असं वाटत होतं की अरे हे काय झालंय, नित्या अशी चेंज झाली आहे, अधिराज असा चेंज झालाय, काय होतं. आणि पुन्हा आता जेव्हा सगळं असं नॉर्मल आणि प्रेक्षकांना जे हवं हवं ते घडतंय ना, तेव्हा पुन्हा एकदा प्रेक्षक परत येत आहेत आणि पुन्हा त्यांच्या कमेंट्स बघायला मिळतात, आवडताना तुमच्या अ, नवीन हा ट्रॅक आणि तुमच्यावर सुद्धा तितकंच प्रेम मिळतंय. बरं, राजमा तुमच्यापेक्षा मोठी आहे. <laughs> सो, पण तरी सुद्धा तुम्ही तिला जसे ओरडता आणि बिचारी ऐकून घेते.
आम्ही राजमासाठी ना एक चावल शोधतोय,
<laughs> मी हा जोक मारणार होते.
तिच्यासाठी आम्ही एक मुलगा शोधतोय ज्याचं नाव चावल असेल.
आमचा हा चालू असतो शो.
राजमा चावल कम्प्लीट होतील ते.
चावल.
कंप्लीट होतील ना ते.
हो.
कालच्या एपिसोड मध्ये ज्या प्रकारे दोघं राजमा राजमा करून ओरडत होते, एखादा चावल भेटला असेल म्हणजे.
नाही, डेफिनेटली थोडंसं ते ऑड वाटतं आम्हाला सुद्धा, कारण की जर आपण ही टाईम लाईन बघितली तर राजमा जेव्हा जयदीप गौरीचा मृत्यू झाला तेव्हा राजमा सात वर्षांची होती आणि आता अधिराज नित्या पंचवीस वर्षांचे आहे. सो राजमा त्यांच्यापेक्षा मोठी आहे, पण तरी सुद्धा ती आई म्हणते आणि आम्ही पण तिला आमच्या मुलीसारखंच ट्रीट करतो.
हो.
पण ही मालिका आहे <laughs> आणि
आणि लवकरच आम्ही तिला लक्ष्मी सुद्धा बोलू.
हो, लवकरच लक्ष्मी
हो.
येस.
सुद्धा बोलू. आणि अम, काय म्हणू मी, म्हणजे
शिर- शिर्के पाटील फॅमिली कंप्लीट होईल या निमित्ताने नक्कीच. पुन्हा एकदा
you never know अजून कोण कोण कॅरेक्टर्स कमबॅक होणार आहे. सो ही एक हिंट देतोय मी, जरासा एक चस्का.
माय हो हो वाव, म्हणजे इथे मिळालं एक्सक्लुझिव्ह मला मिळालं.
<laughs> सी, मेलेली माणसं पण जिवंत होऊ शकतात <laughs> आणि जिवंत माणूस अचानक मरू शकतो.
अचानक मरू शकतो.
सो मालिका विश्वांमध्ये काही होऊ शकतं, पण नक्कीच काही ना काहीतरी इंटरेस्टिंग घडणार आहे पुढे.
So stay tune.
Wow, म्हणजे काहीतरी वेगळं बघायला नक्कीच मिळणार आहे. आणि शालिनी वसुंधराची प्लॅनिंग एका बाजूला सुरू आहे, त्यावरती गौरी मात देते आहे. काय शालिनीची आता काय तिची तळपायाची आग मस्तकात जाणार आहे, अजून काय घडणार काय?
तेच आता बघायला खूप इंटरेस्टिंग असणार आहे की शालिनीचं काय होणार, वसुंधराचं काय होणार आहे, त्याच्यानंतर अधिराजच्या घरी काय होणार आहे, माझ्या घरी कळल्यानंतर काय होणार आहे.
तिला कळ
तर सगळ्यांचे रिॲक्शन्स आणि पुढे सगळ्या इक्वेशन, सगळे इक्वेशन्स चेंज होणार आहे, पावनीचं काय होणार आहे, तर हे सगळं बघायला खूप अ, मजा येणार आहे.
हम्म.
<laughs>
आणि अ, प्रेक्षकांची जी अपेक्षा होती की जयदीप गौरी जयदीप गौरी म्हणा किंवा नित्या अधिराज, अ, तर नित्या अधिराज यांनी लवकर एकत्र यायला हवं आणि लवकर त्यांचे रोमॅन्टिक सीन्स सुरू व्हायला हवी, अ, त्यांचं रोमॅन्टिक रिलेशनशिप लोकांना बघायचं आहे, कारण की इतके महिने ते फक्त भांडतायत. सो हा एक नवीन टप्पा आहे. अ, आता लग्न झालेलं आहे, सो डेफिनेटली त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील. नक्कीच एक रोमॅन्टिक रिलेशनशिप डेव्हलप होताना त्यांना बघायला मिळेल. सो आम्हाला सुद्धा ते सीन्स करायला खूप मजा येते. यापूर्वी सुद्धा आम्ही खूप एन्जॉय केले ते सीन आणि त्या सीन्समध्ये काही ना काहीतरी नवीन, काही ना काहीतरी थोडं कॉमेडी, थोडं इंटरेस्टिंग करायचा चान्स मिळतो.
लुटूपुटूची भांडणं.
<laughs> सो लोकांना मजा येणार आहे पुढे.
हा, जे आम्हाला खूप आवडतात. नक्कीच, thank you so much आणि तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा. आणि मराठी चस्काचे प्रेक्षक खरंच या इंटरव्ह्यूची वाट खूप बघत होते, कारण ते मला खूप सांगत होते की नित्या अधिराजकडे जा, त्यांचा इंटरव्ह्यू घे, कारण मला घ्यायला काय मिळत नव्हता, पण फायनली तुम्हाला मिळालाय. Thank you so much.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
Thank you, thank you so much.